उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्यः पुरातनः शरीरभूतभृद्भोक्ता कपींद्रो भूरिदक्षिणः. उत्तर जन्मादी बंधनाच्या पलीकडे असलेला किंवा सर्वांपेक्षा श्रेष्ठ. गोपती गो म्हणजे गाई, इंद्रिये किंवा पृथ्वी यांचा स्वामी. गोप्ता पालनकर्ता, रक्षक. ज्ञानगम्य ज्ञानानेच केवळ ज्याला जाणता येते असा. पुरातन पूर्वी असलेला, सर्वांपेक्षा वडील. शरीरभूतभृत शरीर निर्माण करणारी भूते धारण करणारा. भोक्ता उपभोग घेणारा, विश्वातील यच्चयावत पदार्थांचा जो भोग घेतो किंवा पालन करणारा किंवा निरतिशय आनंदात राहणारा. कपींद्र वानरांचा स्वामी. रामचंद्र. किंवा कपी म्हणजे वराह, त्यामध्ये श्रेष्ठ असलेला असा. वराह अवतार हनुमान. भूरिदक्षिणा पुष्कळ दक्षिणा देणारा किंवा अत्यंत सावध.